सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या निमित्ताने रिंगणच्या महाराष्ट्रातल्या आणि जगभरातल्या प्रेक्षकांना मी हार्दिक शुभकामना देतो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि आमचे श्रद्धास्थान आदरणीय सद्गुरू gahininathmaharajausekar यांच्या आशीर्वादाने आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दोन अत्यंत आनंददायी घटना घडत आहे. त्या दोन घटना अशा आहे की आज आपलं रिंगण ऐंशी हजार सबस्क्रायबरचा टप्पा आजच पूर्ण करत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की रिंगण लाईव्हने live you नावाचे इस्रायल तंत्रज्ञानावर आधारित असणारे एक महत्त्वाचे डिव्हाइस आज जनतेच्या सेवेमध्ये लोकार्पित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आम्हा सर्वांचा आम्हा सर्वांना मनापासून आनंद याचा आहे की आजच्या अत्यंत व्यस्त अशा कार्यक्रमामधून सुद्धा विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे सहअध्यक्ष आदरणीय gahininathmaharajausekar यांनी या उशिरा म्हणजे संध्याकाळी साधारण नऊच्या सुमाराला रिंगण live कार्यालयाला भेट दिली आणि भेट देऊन आम्हाला शुभाशीर्वाद देतानाच या डिव्हाइसचं उद्घाटन करण्याचं त्यांनी मान्य केलं. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय गहिनीनाथ महाराजांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं डिव्हाइसचं उद्घाटन करावं. तत्पूर्वी मी विवेक मिश्रा यांना विनंती करतो की आदरणीय महाराजांचा आपण शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा. हे मशीन असं वर्क करतं की आपण कुठूनही आता कुठलाही कार्यक्रम live लोकांच्या समोर घेऊन जाऊ शकतो. अन्यथा खेड्यामध्ये, ग्रामीण भागात किंवा प्रत्येक ठिकाणी आपल्याला पूर्वी नेटची, लॅपटॉपची या सगळ्या डिव्हाइसची गरज असायची. आता हे एकमेव डिव्हाइस असं आहे की हे डिव्हाइस जेव्हा आपण कॅमेराला जोडतो तेव्हा डायरेक्ट तिथला कार्यक्रम live होतो आणि तो क्वालिटीचा होतो आणि हा कार्यक्रम इस्रायलमधून live होतो. म्हणजे पहिल्यांदा त्यांच्या वेबसाईटला जातं आणि तिथून ते परत आपल्या डिव्हाइसला देऊन आपल्या पब्लिकसाठी बाहेर सोडतात. असं एक अत्यंत महत्त्वाचं आणि चांगलं डिव्हाइस आज आपल्यामध्ये आपल्या सेवेत रुजू झालेलं आहे.
बस आदरणीय महाराजांना मी आपल्या सर्वांच्या वतीने अशी विनंती करतो की त्यांनी आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने रिंगणच्या प्रेक्षकांना, महाराष्ट्रातल्या आणि जगभरातल्या प्रेक्षकांना हार्दिक शुभकामना आणि शुभाशीर्वाद द्यावेत आणि आम्हा सर्वांना मार्गदर्शन करा.
प्रथमतः गुढीपाडव्याच्या निमित्ताने व हिंदू धर्मियांच्या नववर्षाच्या तिथीप्रमाणे आज सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा देतो. हिंदू धर्मामध्ये तिथीला महत्त्व आहे, ऋतूला महत्त्व आहे, कारण आपल्या आपल्याकडे तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण या पाच गोष्टी एकत्रित येऊन पंच अंग होतं. आणि पंच अंग झाल्यानंतर आजपासून आज आपलं संवत्सर बदलतं, आजपासून आपलं शालिवाहन शक हे बदलतं. आणि आपण हिंदू धर्मीय आज कोणतंही काम करत असताना आपल्या पंच अंगाप्रमाणे आपण काम करत असतो. तर त्याप्रमाणे जर आपण बघताल, आपल्याकडे अमावस्या तिथी आपण खराब आहे असं म्हणतो, पण प्रत्येक अमावस्या खरी खराब नसते. आपण जर दिवाळीची अमावस्या जर बघितली तर आपण त्या दिवशी नवीन कपडे घालतो आणि आनंदोत्सव साजरा करतो. आपण सगळ्याच पौर्णिमा खराब आहेत असं म्हणतो, पण गुरुपौर्णिमा ही अतिशय स्तुत्य असते, राखी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा. पण आज आपण या काम या काम पौर्णिमेला आपण शुभकाम करत असतो, पण बोंबल्याच्या पौर्णिमेला आपण शुभकाम करत नाही. का करत नाही? तर होलिकेला होलिके नावाच्या राक्षसींना त्या दिवशी दहन केलं जातं आणि दहन करत असताना आपण शुभकर्म करत नाही, म्हणून आपण होलाष्टक त्यावेळेस सगळेजण पाळतो. तसं आजची आपली तिथी ही आपल्या सर्वांना एक अतिशय शुभ तिथी आहे. या निमित्ताने आज theringanlive आज त्याचे सादर करते एक अतिशय पत्रकार क्षेत्रातील हुशार, विद्वान, कर्तव्यदक्ष व ज्याला परिस्थितीची संपूर्ण जाणीव आहे. कारण असं असतं, एक शब्द जर चुकला तर त्याला माफी नाही आहे, त्याला दंडच आहे. जसं गाडी चालवताना गाडी जर ॲक्सिडेंट झाला तर एकतर पाय तुटेल किंवा मरेल, दोन्ही तसं नाही. तसंच आज रिंगणमध्ये किंवा किंवा कुठल्याही जेव्हा आपण एखादी बातमी करतो करत असताना अतिशय विचारपूर्वक केलं पाहिजे. खरं तर राजू पाटील आणि त्यांचे सर्व टीमचे मनापासून आभार मानले पाहिजेत आणि त्यांचं कौतुक केलं पाहिजे की इतक्या लवकर आणि इतक्या कमी वेळामध्ये त्यांनी इतके लोक गोळा केले, इतके लोक गोळा केले आणि विशेषतः त्यांचा प्रत्येक theringanlive आज माणसं उद्याच्या येण्याची वाट पाहत असतात. असं कमी लोकांबद्दल होतं. एक गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे करत असताना आज आपण आधुनिक टेक्नॉलॉजी आपण ज्याला म्हणतो त्याच्याकडे जाणं हे अतिशय गरजेचं आहे. हे करत असताना आज एक छोटीशी मशीन आहे. ही मशीन आज आपण एखाद्या वाडीला गेलो तर त्या वाडीमध्ये नेटचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. काल आम्ही आलगुडला नाथषष्ठीचा उत्सव केला. जवळजवळ लाख ते सव्वा लाख लोक त्या उत्सवाला हजेरी लावून गेले. पण बरेचदा आणि बरेच वेळेस आम्हाला नेटवर्क व्यवस्थित न मिळाल्यामुळे आम्ही तो कार्यक्रम live करू शकलो नाही, याची आम्हाला खंत आहे. पण आज औशामध्ये असतील, आज रिंगणच्या माध्यमातून जे इस्रायलच्या लोकांनी जे प्रसिद्ध केलेलं जे डिव्हाइस आहे, आज ते डिव्हाइस हे अतिशय महागडं जरी डिव्हाइस असलं तरी लोकांच्या सेवेसाठी, लोकांना त्याची उपयुक्तता देण्यासाठी आज रिंगणने हे औसा क्षेत्री आणलेलं आहे. आणि याचा उपयोग धार्मिक असेल, राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, क्रीडा क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये याचा अतिशय उपयोग हा होणार आहे. आणि आज त्यांनी त्याला लोकांच्या समोर प्रस्तुती करण्यासाठी दिलेलं आहे. आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे की आज आपली आपण ही जी टेक्नॉलॉजी आहे आणि ही टेक्नॉलॉजी औषध आपण जे आणून रिंगणच्या माध्यमातून आपण त्याचा वापर करताय, असंच आपला उत्कर्ष आणि विकासाची गंगा ही रिंगणच्या माध्यमातून वाहत राहो, हीच माझ्या जगतपिता पांडुरंगाच्या चरणी, माता रुक्मिणीच्या चरणी आणि माझ्या गुरुपरंपरेच्या चरणी मी मागणी मागतो. आणि एक चांगल्या डिव्हाइसचं उद्घाटन आणि किंवा त्याचं आज प्रकाशन किंवा त्याचं प्रस्तुतीकरण आज आपण एका वारकऱ्याच्या हस्ताने केलात, याचा मला सार्थ अभिमान आहे. रामकृष्ण हरी.
यानंतर आमचे वृत्तसंपादक विवेक मिश्रा हे मान्यवर उपस्थितांचे आणि आदरणीय सद्गुरूंचे आभार व्यक्त करतील.
आजच्या या छोटेखानी आमच्या live डिव्हाइस किटच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले श्री क्षेत्र औसा नाथ संस्थानचे अध्यक्ष व पंढरपूर रुक विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीचे सहअध्यक्ष आदरणीय गहिनीनाथजी महाराज यांचं मी खूप खूप रिंगण परिवाराच्या वतीने आजच्या या कार्यक्रमाला आल्याबद्दल आभार व्यक्त करतो. यांच्यासोबत मराठा समाजाचे अध्यक्ष प्रदीपजी मोरे, आमचे ज्येष्ठ पत्रकार नाथ संस्थानचे गुरुभक्त श्री श्यामभाऊजी कुलकर्णी, गौरवबाजी जाधव,
कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रम चालू आहे.
व्यंकटरावजी जाधव, आमच्या मनोगत परिवारचे ऑपरेटर बालाजी शिंदे, ज्ञान ज्ञानेश्वर जोगदंडजी व संजय मिस्त्रीजी, संजय शिंदे व त्याचबरोबर विश्वास जावटी हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. रिंगण परिवाराच्या वतीने सर्वांचे मी मनापासून आभार मानतो व हा उद्घाटनाचा कार्यक्रम इथे संपला असे मी जाहीर करतो.